त्यांना आपण विचारूया की हा Ambadas danve यांचा आरोप तुम्हाला पटतोय का? गुजरातमध्ये जर हे झालं असतं तर लगेच मदत मिळाली असती.
मला बोल हॅलो,
बरं, आपण अंबादासजी आपण पूर्ण करा, त्यानंतर आपण अनिलजींकडे जाऊया.
प्रधानमंत्र्यांसाठी गुजरात आणि Maharashtra काही वेगवेगळा नाही.
नाही नाही मला तुम्ही बोलू देत असाल तर मी तुमच्या चॅनलवर बोलेन, नाही तर बोलणार नाही. तुम्हाला त्यांना बोलू द्यायचं तर बोलू द्या, मला पूर्ण विचारलं तर मला पूर्ण करू द्या, नाही तर मग मी बोलणार नाही.
बोला बोला अंबादासजी, बोला
मग तुम्ही त्यांच्याच घ्या, माझं काही घेऊ नका प्लीज.
बोला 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 आपण बोला
आणि तुमच्या प्रश्नाला तुम्हाला जसं अपेक्षित उत्तर मी नाही देणार, मला जसं वाटतं तसं उत्तर मी देईल, तेही तुम्हाला सांगून टाकतो. आता करा तुम्ही विचारा त्यांना पुढच्या, मी नंतरच्या प्रश्नाला उत्तर देईल.
बोला, आम्ही ऐकतोय.
नाही ठीक आहे, आता बोला, बोंडे साहेबांचं घ्या तुम्ही, मी नंतर बोलेल आता.
बर, Anil bondeजी पुन्हा त्या मुद्द्यावरती येते, जो एक मुद्दा त्यांनी मांडलेला होता की गुजरातला अशा पद्धतीने जर पूर आला असता तर केंद्रातनं लगेच मदत मिळाली असती. तुम्ही काय म्हणाल त्याबद्दल?
प्र प्रधानमंत्र्यांना संपूर्ण देश एकसारखा आहे, गुजरात असो किंवा Maharashtra असो, आणि संवेदनशील आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की मुख्यमंत्री Devendra fadnavis या आपदग्रस्त शेतकऱ्यांच्या भेटीला ताबडतोब गेले, उपमुख्यमंत्री पण गेले, दोन्ही उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री पण गेले, कृषी राज्यमंत्री पण गेले आणि इतर मंत्र्यांनी सुद्धा दौरा केला.
हं.
आणि एवढंच नाही तर जो त्या मदतीची, केंद्राच्या मदतीची वाट न पाहता बावीसशे कोटी रुपये वित्त विभागाने कलेक्टरच्या खात्यामध्ये वर्ग केले आणि कलेक्टरच्या खात्यामध्ये वर्ग करून आता मदत वाटणं सुरू झाली आहे. अंबादासजी दानवेंना एवढंच मी विचारू इच्छितो, अहो काल मी Vijay wadettiवारांची मुलाखत पाहत होतो. मला राजकारण करायचं नाही आहे कारण शेतकऱ्याचं दुःख मोठं आहे, पण या काँग्रेसवाल्यांना, विरोधीवाल्यांना मुहूर्त नाही सापडत. काल Vijay wadettiwar म्हणत होते दोन तीन दिवसात आम्ही दौरा करू, आम्ही सांगितलं आहे, आणि दोन तीन दिवसानंतर अजून पाऊस येणार आहे आणि त्याच्यामुळे तेव्हा दौरा करू, अशी वाट पाहिली का मुख्यमंत्र्यांनी? मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांना ताबडतोब मुंबईलाही निवेदन दिलं. आज प्रधानमंत्री महोदयांसोबत चर्चा केली आणि केंद्राचं पथक ताबडतोब येत आहे आणि ही सगळ्या राज्यामध्ये ही सेम एस ओ पी आहे, हे यांनाही माहीत आहे. खरं जर पाहिलं तर म्हणजे उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर ते पन्नास हजाराची एक लाखाची मदत मागत होते आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर याच धाराशिवमध्ये मी किसान मोर्चाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून गेलो होतो, तर दोन हजाराचा नाही एक हजाराचा चेक दिला होता यांनी, उद्धवजी ठाकरेंनी, आणि त्याही शेतकऱ्यांनी तो झिडकारून लावला होता की एक हजार आम्हाला काय देता. आणि आता उद्धवजी ठाकरे जर सांगत असतील, पण आज तर शेत कलेक्टरचे पैसे गेले, बरं मग जे काही निकष असतील सततचा पाऊस धरून त्याला मदत द्यायला तयार आहे.
बर बर
ज्यांचं घर पडलं असेल, घरामध्ये पाणी गेलं असेल, अन्नधान्य ओलं झालं असेल, त्यांना तातडीनं मदत तुम्हीच सांगितलं की देणं सुरू आहे.
बरोबर, नक्कीच अनिलजी, मदतीसाठी जास्तीत जास्त प्रयत्न सुरू आहेत, बरोबर आहे.
मग एवढं संवेदनशील असल्यानंतर मला माझं माझं एवढंच म्हणणं आहे, एवढं संवेदनशील असल्यानंतर हे विरोधक का असंवेदनशील आहे?
बर, आपण.
त्यांना